त्यांनी आपल्या मागण्या मान्य त्यासाठी आता जे बोलणार आहेत त्या शब्द ना घोषणा मात्र आठवून द्यायच्या. डायरेक्ट मुंबई आपली घोषणा काय? भरती रद्द, परीक्षा फीस माफ, प्रत्येक वर्षी पोलीस भरती, प्रत्येक वर्षी पोलीस भरती. IBPS TCS घेतलीच, MPSC परीक्षा. अरे घेत कसे नाही, घेत कसे नाही माहिती नाही. हे वर्ष कशाच आहे? हे लोकांनी 2.5 लाखाचा गट्टा उभा इथं. चांगल्या चांगल्या टिप्पर पालत हे पोरं करणार आहेत. कोण करणार आहेत?
सर्व सरळ सेवा परीक्षा एमपीएससी कडे दिल्याच पाहिजे.
एक मिनिट फक्त.
दरवर्षी पोलीस भरती काढण्यात आलीच पाहिजे.
संख्या तर भरपूर आहे, तर्क नाही, लक्षात घ्या.
आमची अशी मुख्य मागणी आहे की तलाठी भरतीचा जो घोटाळा झाला त्यामुळे तलाठी भरती रद्द झालीच पाहिजे. आम्ही TCS IBPSला हजार हजार रुपये फीस भरून, परीक्षा फीस भरून परीक्षा देतोय, तर TCS IBPSच्या पॅटर्नने परीक्षा घेणं रद्द झालं पाहिजे. पोलीस भरतीच्या ज्या जागा दरवर्षी निघत नाहीत त्या जागा पोलीस भरतीच्या दरवर्षी निघल्या पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
सरकार म्हणतं याच्यामध्ये काही अनियमितता झालेली नाही.
सरकार म्हणतं काय घोटाळा झालेला नाही, पण आम्ही वर्तमानपत्रामध्ये नियमितपणे बातम्या वाचतो, त्यानुसार आम्हाला असं लक्षात येते की घोटाळे झालेत. अर्थात घोटाळे झालेच असतील, त्यामुळेच वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत ना.
कशी परिस्थिती असेल तुमची?
बाहेर राहून शिक्षण घेणं म्हणजे आमचे सगळ्यांचेच पालक कष्ट करणारे आहेत, शेती आमच्याकडे, शेतकरी आहेत आमच्या सगळ्यांचे पालक, ते आम्हाला कष्ट करून आम्हाला शिकायला बाहेर ठेवतायत, तर आम्हाला पण त्यांच्या कष्टाचं प्रायश्चित्त त्यांना द्यायचं आहे. त्यामुळे आम्हालाही वाटतं की नाही का त्यांच्या कष्टाचं प्रायश्चित्त आम्ही त्यांना देऊ शकतो. त्यासाठी सरकारने आम्हाला आमच्या ज्या परीक्षा फीस आहेत त्या जरा तोलामोलात असाव्यात, एवढ्या आमच्या जीवाआगूच असू नयेत आणि आमचे सेंटर हे आमच्या जवळपास असावेत.
आर्दड नेहा.
सर, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती Maharashtra राज्याच्या वतीने आम्ही राज्य शासनाला अशी मागणी करतोय की जी तलाठी भरती झालेली आहे, ज्यामध्ये नॉर्मलायझेशनची पद्धत वापरून त्याच्यामध्ये कमीत कमी 214 पर्यंत विद्यार्थ्यांनी मार्क घेतलेले आहेत. आम्हाला एक ह्याच्यामध्ये कळत नाही आहे की आम्ही इथं 12-12 8-8 तास अभ्यास करून आमचा स्कोअर जो आहे तो 160 170च्या पुढं जात नाही आहे आणि त्यामध्ये हा विद्यार्थी 214 मार्क घेतोच कसा आणि त्याचे मूळ मार्क किती आहे हेही माहीत नाही आहे. म्हणजे याच्याहून असं दिसतंय की संबंधित परीक्षेमध्ये मोठा घोटाळा झालेला आहे आणि या ठिकाणी TCS IBPS याला सुद्धा महापोर्टल सारखा भस्म्या झालाय का काय, हेच या ठिकाणी सांगणं उद्देश आहे. मला सरकारशी या माध्यमातून बोलायचं आहे की सरकार कृपया जर आयोग तयार असेल सगळ्या भरत्या घ्यायला तर तुम्हीही पुढाकार घ्या आणि Maharashtra लोकसेवा आयोगाकडे ह्या सगळ्या भरत्या द्या, ज्यामुळे आमच्यासारख्या गरीब विद्यार्थ्यांवर यापुढे अन्याय होणार नाही आणि त्या माध्यमातून लवकरात लवकर चांगला सुशिक्षित वर्ग आणि क्वालिटीचे विद्यार्थी आयोगाला सुद्धा भेटतील आणि ते तलाठी परीक्षा देतील. माझी या माध्यमात इतकीच मागणी आहे की ज्यांना इतके जास्त मार्क पडलेत त्यांना ते कसे पडलेत, घोटाळे करणारे जो त्या ठिकाणी घोटाळेबाज विद्यार्थी आहे जो तलाठी भरतीमध्ये डमी उमेदवार म्हणून पकडला गेला त्याला 189 मार्क पडलेले आहेत. मग जो डमी उमेदवार म्हणून पकडला जातोय त्याला 189 मार्क कसे पडतायत, तो येतो कसामध्ये? त्यामुळं जो काही कॉपी करतोय त्याला मोठाच मोठा कोणता तरी एक कायदा तयार करण्यात यावा, ज्या कायद्याने कुणाची हिंमत होणार नाही परीक्षेमध्ये कॉप्या करण्याची किंवा ते ठिकाणी टाकण्याची. इतकी विनंती मी करतो. धन्यवाद.
आज राज्यभरात विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. ही विद्यार्थ्यांकडून सूचना आहे, तुम्ही सुधरा. तुमचे लागेबंदे असलेल्या TCS, IBPS ह्यांच्याकडून तुम्ही जी परीक्षा घेत आहात त्याच्यामध्ये सगळे कुप्रकार होत आहेत आणि हे थांबवण्यासाठी आज हजारोंच्या संख्येने प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन होत आहे. हे तुम्हाला इशारा आहे, तुमचा टांग्या हे विद्यार्थी पलटी करतील, त्यांच्या अभ्यासाची तुम्ही जाण ठेवा, राजकीय मूल्य ओळखा आणि तात्काळ इमानदारीने सर्व परीक्षा MPSC कडे द्या. तलाठी परीक्षेची तात्काळ चौकशी करा, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा हे वातावरण जास्त पेटणार आहे. हा वनवा आज सुरू झाला आहे, ह्याचा पेट तुमच्या मुंबईपर्यंतच्या मंत्रालयापर्यंत लवकरच येणार आहे. ही सगळे जुमले आहेत, जसं शहा म्हणले होते दिल्लीत जुमले आहेत, तसे इकडं फडणवीस साहेब जुमले देतात आणि त्यांच्यासोबत आता तीन भागडबिल्ले एकत्र आलेत. ह्यांना आता लोकांची गरज राहिली नाही, मात्र हे विद्यार्थी त्यांना जागा दाखवून देणार आहेत, कारण ह्यांच्या मेहनतीचा चीज होत नसेल, ह्यांच्या तळमळीची चीज होत नसेल तर ते नक्कीच पेटून उठणार आहेत.